कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नागोठणे जैन धर्मशाळेत धक्कादायक घटना, पुजाऱ्याच्या आत्महत्येनं परिसरात खळबळ, आत्महत्येचं कारण अद्याप गुलदस्त्यात. दापोलीत प्रीपेड स्मार्ट मीटरचा वाद, ठेकेदाराला ऋषिकेश गुजर यांनी धरलं धारेवर, नादुरुस्त मीटर बदलण्याच्या नावाखाली फसवणूक. रायगडमधील अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान, शेतकऱ्यांसाठी मदतीची मागणी, प्रति गुंठा पाच हजार रुपयांची भरपाई द्या, ॲडव्होकेट राकेश पाटील यांची मागणी. आणि दापोलीत सायक्लोथॉनचा प्रचंड उत्साह, राज्यभरातून एकशे साठ सायकलपटूंचा सहभाग, निसर्गरम्य कोकणाचा अनोखा अनुभव. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. रोहा तालुक्यातील नागोठणे येथील एका जैन धर्मशाळेत एका तरुण पुजाऱ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मयूर कुमार महेशभाई राठवा, वय वर्ष तेवीस असं या मृत पुजाऱ्याचं नाव आहे. तो राजस्थानमधील छोटे उदयपूर जिल्ह्यातील वालपरी गावचा मूळ रहिवासी होता आणि अवघ्या दहा दिवसांपूर्वीच नागोठणे येथील जैन मंदिरात कामासाठी आला होता. नागोठणे येथील धर्मशाळेच्या तिसऱ्या मजल्यावर पंख्याला दोरी बांधून त्यानं आपलं जीवन संपवलं आहे. या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांच्या तपासात ते समोर येईल अशी अपेक्षा आहे. एक तरुण पुजाऱ्या इतकं टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल परिसरात चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच नागोठणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. डीवायएसपी प्रसाद गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेनं नागोठणे परिसरात शोककळा पसरली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात नेण्यात येत असलेल्या पाच जर्सी जातीच्या गुरांची पेण तालुक्यातील पोलिसांनी सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गोवंडी मुंबई येथील तीन आरोपींना तात्काळ अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोडे काश्मीर येथील रेल्वे रूळ बोगद्याजवळून टाटा कंपनीच्या एका टेम्पोमधून गुरांची वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती पेण पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून संशयास्पद टेम्पो अडवला. त्याची तपासणी केली असता टेम्पोमध्ये तीन जर्सी जातीच्या गायी आणि दोन जर्सी जातीचे बैल दोरीने बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. हे सर्व गुरे कत्तलखान्यात नेली जात असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे. पोलिसांनी चार लाख छत्तीस हजार रुपये किमतीच्या या गुरांची सुटका करत टेम्पोसह तीनही आरोपींना पंचवीस तारखेला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये मुंबईतील गोवंडी येथील रहिवाशांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक सुनील चव्हाण या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
दापोली तालुक्यात ग्राहकांवर प्रीपेड स्मार्ट मीटर लादण्याचा प्रयत्न समोर आलाय. अदानी कंपनीच्या ठेकेदाराकडून नादुरुस्त मीटर बदलण्याच्या नावाखाली ग्राहकांना स्मार्ट मीटर घेण्यासाठी भाग पाडलं जात होतं. यामुळे दापोलीतील अनेक ग्राहकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत होता. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी थेट अदानी कंपनीच्या ठेकेदाराला गाठलं आणि धारेवर धरलं. ऋषिकेश गुजर यांनी अत्यंत कडक शब्दात ठेकेदाराला तंबी दिली. ग्राहकांच्या इच्छेशिवाय आणि कोणतीही पूर्वसूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा गुजर यांनी दिला आहे. त्यांनी ठेकेदाराला यापुढे असे प्रकार थांबवण्याचं बजावलंय. तालुका प्रमुखांचा हा आक्रमक पवित्रा पाहून ठेकेदाराला अखेर काढता पाय घ्यावा लागलाय.
लोक तुम्ही घरात यायचं नाही, आमच्या बाहेर व्हा, कंपाऊंडच्या कंपाऊंडच्या बाहेर व्हायचं.
ते पोलिसांना
मी पोलीस पाठवीन, मी तुमच्या ऑफिसला बसलो इथे. साहेब फोन स्पीकर आहे, बोला. नाही नाही, तिकडे बिकडे मला भेटायला बिटायला यायचं नाही. स्मार्ट मीटर जर तुमचे जबरदस्ती आमच्या घरात शिरलात, हाकलून द्यायला लावीन. जायचं नाही. तुम्ही साहेबांकडे बोला. स्व बोला बोला.
हॅलो, अरे तुम्ही तुमच्या साहेब लोकांना कॉन्टॅक्ट करून तिकडे जात जावा ना. नाही, मला लक्षात आलं, पण तुमच्या साहेबांशी बोलत जावा. इथं कम्युनिकेशन गॅप होऊन जाते ना. नाही, मला लक्षात आलं तुम्ही काय काय करायला आले ते. कम्युनिकेशन गॅप होती. तुमच्या साहेबांशी बोलत कॉ कॉन्टॅक्ट ठेवा, काम करा तुमचं जे काय असेल ते, पण साहेबांशी तुमच्या बोलत राहा. बरं बरं, मग ती तक्रार आली होती का काही? हां हां, असं मग सांगा ना त्यांना.
कोण नाही नाही, एक मिनिट. कोण को- कोण काय काय आले तक्रार? काय आले तक्रार? त्याला त्याला येसावरेंना फोन द्या. येसावरे, तुमची तक्रार होती. कसलं काय? हाकलून द्या घरातून बाहेर. कसले साहेब बघा, तक्रार पण नाही, फोन स्पीकरवर आहे.
खोटं बोल खोटं ह्याचं कसलं आहे? खोट हे गोड गोड बोलताय.
मी काय म्हणतोय, ते एमएसईबी ची लोक नाहीत, त्यांना बाहेर हाकलून द्या. आपल्या त्यांना हाकलून द्या, मी सांगतोय ना, नाही तर मी येतो हाकलवायला त्यांना. त्याला फोन दे, त्याला फोन द्या, त्याला फोन द्या, फोन द्या त्याला, त्याला फोन द्या. हो, आमची तक्रार नाही. आता काय म्हणणं आहे तुमचं? बाहेर पडा, चला. तुम्ही वन टू थ्री, तुम्ही बाहेर पडा तिथनं. बाकीचं नंतर बोलीन मी, पहिलं बाहेर पडा. हा.
कोणाच्या दापोली टू? आमची तक्रार नाही, कस- कस्टमर सांगतोय साहेब. दापोली टू ते काय?
रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर अवकाळी अतिवृष्टीमुळे मोठं संकट कोसळलंय. या पार्श्वभूमीवर तरुण शेतकरी नेते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याकडे तातडीनं मदतीची मागणी केली आहे. जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति गुंठा पाच हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची त्यांनी मागणी केली आहे. ॲडव्होकेट पाटील यांनी यावेळी व्यवसायानं वकील असलो तरी मी आधी शेतकरी आहे. महाराष्ट्र सरकार घाटावरील शेतकऱ्यांसाठी हेक्टरी निकष लावतो, मात्र कोकणातील शेतकऱ्यांचे क्षेत्र गुंठ्यामध्ये असल्यानं हा हेक्टरी निकष त्यांच्यासाठी निरुपयोगी ठरतोय असं त्यांनी म्हटलंय. यामुळे त्यांना मिळणारी मदत नाममात्र असते. रायगड जिल्ह्यातून सरकारला जमिनींच्या विक्रीतून हजारो कोटींचा महसूल मिळतो. येथील शेतकऱ्यांच्या त्यागामुळेच अनेक मोठे उद्योग या जिल्ह्यात उभे राहिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करणं ही सरकारची नैतिक जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलंय. शेतीतील खर्च लक्षात घेऊन सरकारनं प्रतिगुंठा पाच हजार रुपये मदत करावी अशी मागणी ॲडव्होकेट पाटील यांनी केली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ज्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळणार नाही, ना पेंडा मिळणार, ना त्याची भूस भेटणार, ना तण मिळणार. मी शासनाला आपल्या माध्यमातून निवेदन हेच करतोय की कोकणात जी नुकसान भरपाई देत आहे ती हेक्टरीच्या प्रमाणात देऊ नका, कारण हेक्टरीमध्ये इथल्या एक पण शेतकऱ्याची शेती नाही आहे. आणि कोकणात आजही कुळ कायदा जरी अलिबागमध्ये अलिबागच्या शेतकऱ्यांनी निर्माण केला असला तरी अलिबागमध्ये अजूनही सावकार आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना हे जे निवेदन दिलेलं आहे ह्या निवेदनात मी स्पष्ट म्हटलेलं आहे की जे प्रत्यक्ष शेती करतात, प्रत्यक्ष शेती करतात अशा शेतकऱ्यांचे पंचनामे प्रत्यक्ष शेतावर जाऊन करावेत. आता जी ग्रामपंचायतमध्ये तलाठ्यांकडं जे पंचनाम्याची जबाबदारी दिलेली आहे त्यांचे काही ग्रामसेवक हुकुमशाही करतायत, आजच्या आज आणून द्या नाहीतर मी उद्या घेणारच नाही, मला वेळ नाही. सगळ्यात महत्त्वाचं निवेदनाच्या माध्यमातून मी सरकारला एवढंच विनंती करतो की ही जी हेक्टरीचे हेक्टरी प्रमाणाचं जे प्रमाण लावलेलं आहे नुकसान भरपाई देताना, ते नुकसान तिचं प्रमाण आता बदला. कोकणातल्या सगळ्या आमदारांनी पाहिजे तर वेगळं अधिवेशन घ्यायला सांगा. जसा घाटावर विदर्भ मराठवाड्यात जसा नुकसान भरपाईचा वेगळा जी आर काढला जातो तसा वेगळा जी आर कोकणातल्या आमदारांनी एकत्र येऊन काढावा आणि शेतकऱ्याला सरकारला पाच हजार रुपये द्यायला काही फरक पडत नाही, कारण इथे वीस पन्नास कोटींवर आमचा इथला शेतकरी जमीन विकताना पाच ते सात टक्क्याचा स्टॅ स्टॅम्प ड्युटी मुद्रांक शुल्क आहे तो आम्ही सरकारला देतोय. इथल्या जमिनीची आणि इथल्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची मुद मदत करताना शेतकऱ्यांना मदत करताना चेष्टा करू नका. माझी विनंती आहे की प्रति गुंठा शेतक शेतकऱ्याला पाच हजार रुपये शासनाने द्यावेत, तरच दमदार सरकार आणि आपलं सरकार एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही मान्य करू.
कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी आहे. अनेक वर्षांपासून रखडलेला अकारीपड जमिनीचा प्रश्न आता सुटला असून शासनानं नुकताच या संदर्भात जी आर जारी केला आहे. यामुळे माणगाव खोऱ्यातील अठ्ठावीस गावांमध्ये असलेल्या हजारो हेक्टर अकारीपड जमिनी आता स्थानिक शेतकऱ्यांना परत मिळण्याच्या मार्गावर आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची जमीन परत मिळण्यासाठी आणि त्या जमिनीच्या बाजार मूल्याच्या केवळ पाच टक्के रक्कम शासनाकडे जमा करावी लागणार आहे. मात्र जमिनीचा वापर फक्त शेती किंवा कृषी उद्देशांसाठीच करावा लागेल आणि पुढील पाच वर्षापर्यंत तिचा वापर बदलता किंवा ती विक्री करता येणार नाही अशा अटी ठेवण्यात आल्या आहेत. हा निर्णय माणगाव खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या अनेक वर्षांच्या संघर्षाचं आणि कष्टाचं फळ. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी निवडून आल्यापासून सातत्यानं पाठपुरावा केला होता.
कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुका, कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक जी आर काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या ह्यासाठी हा जी आर होता. कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला. व्यासपीठावरूनच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवायला सांगितला आणि आज आपल्याला ह्या निर्णय, एवढा मोठा निर्णय, इतका ऐतिहासिक निर्णय आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला, सन्माननीय महसूल विभागाने घेतला, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी घेतला. मी मनापासून ह्या सगळ्यांचे आभार मानतो की एवढा गंभीर विषय आणि एवढा मोठा विषय त्यांनी मीटिंग घेतली मागच्या महिन्यामध्ये आणि लगेचच ह्या विषयाचा जी आर काढून निर्णय दिला, तो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला. इतकं मोठं काम महायुती सरकारने, संबंधित विभागाने हा घेतला.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घेण्याचे न्यायालयाचे आदेश दिल्यानंतर सर्वच पक्षांनी आता कंबर कसली आहे. गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यात सक्रिय झालेत. गेल्या चार दिवसांपासून ते गुहागर मतदारसंघात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. गुहागर येथील शासकीय विश्रामगृहात कार्यकर्ते आणि उमेदवारांशी संवाद साधताना जाधव यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केला आहे. आम्ही सध्या सत्तेत नसल्यामुळे समोरची मंडळी आमचे कार्यकर्ते चोरून नेत आहे अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
मला असं वाटलं होतं की आमच्याकडे सत्ता नाही आणि काही मंडळी आमची ही पलीकडचे लोक चोरून नेत आहेत, त्यामुळं आम्हाला उमेदवारांची वाणवा भासेल, पण तसं झालं नाही. लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, लोकांच्यामध्ये चीड आहे आणि लोकांना हे जे काही सगळे राज्यकर्ते वागतायत हे अजिबात मान्य नाही. त्यामुळं आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार आहेत, पण त्या सर्वांचं मिळून म्हणणं असं आहे की आम्ही जरी एखाद्या जागेवर पाच पाच दहा दहा उमेदवार तयार झालो असलो तरी सुद्धा पक्ष जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल. त्याचबरोबर गुहागर नगरपंचायतीचे सुद्धा सतरा वॉर्ड आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार असे अठरा मला उमेदवार ठरवायचे होते.
ते उमेदवार त्यांच्या सुद्धा मी आता मुलाखती घेतलेल्या आहेत, ते सुद्धा उमेदवार आपण लवकरच जाहीर करणार आहोत.
दक्षिण रायगडमध्ये शिंदे सेनेला मोठा धक्का बसलाय. शिंदे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे यांनी आपल्या पाचशे कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. मुंबईतील राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात हा महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. या पक्षप्रवेशामुळे दक्षिण रायगडमधील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विचारात घेता हा राजकीय प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. रमेश मोरे हे मोरबा गणातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, मात्र शिवसेनेत त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्यानं ते नाराज होते. पक्षातील काही नेते आपल्याला योग्य भाव देत नसल्याची खंत देखील त्यांनी यापूर्वी व्यक्त केली होती. याच अंतर्गत नाराजीमुळे त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलंय. रमेश मोरे यांच्या पक्षप्रवेशामुळे माणगावमध्ये राजीव साबळे यांची ताकद आणखी मजबूत होणार असल्याचं बोललं जात आहे. तर दक्षिण रायगडमध्ये शिंदे सेनेला निश्चितच मोठा फटका बसल्याचं मानलं जात आहे. रायगड जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी आणि लक्षवेधी बातमी समोर येते आहे. खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळा तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक तरुण कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशानं तटकरे यांच्या बालेकिल्ल्याला मोठा खिंडार पडल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे तळा तालुका हा राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशामुळे तालुक्यातील राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
तळा तालुका असो, रायगड जिल्हा असो, हे पूर्वीपासून सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वात चाललेली हा पक्ष आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय खासदार तटकरे साहेब हे आता स्वतःला आपला पक्ष म्हणून त्यांनी खेचलेला छिनलेला पक्ष आहे आमचा, आणि ते म्हणतात की आता हा आमचा पक्ष आहे. परंतु आज आम्ही पुन्हा एकदा आमची ताकद दाखवून देतोय की हा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे, तुम्ही हा हिसकावून घेतलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधलाय की रायगडमध्ये आम्ही एक जागा सुद्धा सोडणार नाही, एकोणसाठ जागेवरती आणि ह्या रायगडच्या जिल्हा परिषदेवरती हा आमचा रायगडचा आवाज हा राष्ट्रवादीचा आवाज होणार आहे. आमचा राष्ट्रवादीचा झेंडा ह्या जिल्हा परिषदेला फडकला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही संबंधित असणारे जे काही आघाडीचे पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा करून या वेळेला जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमची असणारी ताकद लावू आणि ही निवडणूक आम्ही जिंकून दाखवू.
खासदार narayan rane यांनी चिपळूण येथे केलेल्या जनता दरबारात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावेळी चिपळूणसह आजूबाजूच्या तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. स्थानिक प्रशासकीय अडचणी, विकासाचे प्रश्न आणि वैयक्तिक समस्या घेऊन नागरिक राणे यांच्यासमोर आले होते. खासदार narayan rane यांनी प्रत्येक नागरिकाचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यांच्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. जनता दरबाराच्या समारोपाप्रसंगी बोलताना खासदार राणे यांनी कार्यकर्त्यांना मोलाचा संदेश देखील दिला.
की लोकांनी किती काळ थांबावं, जनतेने किती काळ थांबावं एखाद्या प्रश्नासाठी. या दिलेल्या प्रश्नामध्ये अनेक आहेत, काही वैयक्तिक आहे, काही सार्वजनिक आहे, काही विधायक आहे, काही सामाजिक आहे, काही धार्मिक पण आहे. याची वर्गवारी करून ते हाताळले गेले पाहिजे. मी अधिकाऱ्यांना बोललो, मी कलेक्टरकडे जातोय परवा, त्यांना सांगणार मी अधिकाऱ्यांची बैठक बोलवा. प्रश्न वाढतात का? आता ते एक होते, आता म्हणाले की मी पंच्याऐंशी पासून मी हे भांडतोय एखाद्या प्रश्नासाठी, काही रस्ते आहेत, काही पाणी आहे, काही आहे, हे प्रश्न राहता कामा नये. मी महाराष्ट्र शासनामध्ये विविध कमीत कमी पंधरा ते वीस डिपार्टमेंट खात्यांचा मंत्री या नात्याने काम केलेलं आहे. मला कुठली व्यवसाय वेळ किंवा सहा महिने वर्ष लागावं असं माझ्या इकडे आल्यानंतर, टेबलावर आल्यानंतर तो राहिला असं मला नाही वाटत. नाही राहिला, मी राहू नाही दिला.
मंडणगड येथून एक हृदयस्पर्शी आणि कौतुकास्पद बातमी समोर येते आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गौस खतीब यांनी नुकतीच सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर जलील पारकर यांच्या मंडणगड येथील वृद्धाश्रमाला सदिच्छा भेट दिली. डॉक्टर जलील पारकर हे वैद्यकीय क्षेत्रातील एक मोठे आणि आदरणीय नाव आहे. त्यांचे मंडणगड येथील हे वृद्धाश्रम अनेक निराधार आणि गरजू वयोवृद्धांना आधारस्तंभ बनले आहे. तेथे त्यांना उत्तम निवारा, सकस आहार आणि योग्य काळजी दिली जाते. गौस खतीब यांनी वृद्धाश्रमात आल्यावर प्रथम सर्व सोयी सुविधांची बारकाईनं पाहणी केली. त्यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठांशी आपुलकीनं संवाद साधला.
मंडणगड येथे डॉक्टर जलील परकार जे लीलावतीचे नामांकित डॉक्टर जे आहेत, त्यांनी ह्या मंडणगडमध्ये एक ओल्ड एज होम म्हणून त्यांनी चालू केलेलं आहे. त्याला आज आम्ही भेट दिली असताना इथल्या ज्या सुविधा बघितल्या तर मला तरी वाटते kokan नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात वृद्धाश्रम एवढं चांगल्या सुसुविधेने असेल असं मला वाटत नाही. कारण इथं आल्यानंतरचं एक ॲटमॉस्फिअर इथलं एक बघितलं ना तर खरोखर एक फाय स्टार सुविधा इथं आहेत. तर वृद्धाश्रम जर आपल्या ह्या कोकणात डॉक्टर जलील पारकर साहेबांनी जे बनवलेलं आहे ते खरोखर एक इथं तरी जे कोण येतील इथं तेव्हा नक्कीच त्यांना एक समाधान भेटेल. आणि इथला जवळजवळ एक पंधरा सोळाचा स्टाफ आहे. तसंच आता मी बघितलं की त्यांच्या इथं बकरे ठेवलेले आहेत, तसेच त्यांनी म्हशी, नंतर गाय वगैरे ह्या अशा काही ठेवल्या आणि इथलं जे वातावरण आहे ते खरोखर एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आणि विशेष करून जी जागा त्यांनी निवडली आहे ह्या जागेमध्ये अक्षरशः चारू बाजूला डोंगर आहे आणि एक चांगलं वातावरणात त्यांनी हे बनवलेलं आहे. तर डॉक्टर जलील परकार साहेबांचं खरोखर जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रम ह्या आपल्या मंडणगडला जे त्यांनी टाकले चालू केलंय त्यांना मी शुभेच्छा देतोय. तसंच आपल्या ह्या जिल्ह्यातील जर कोणी असं काय असेल, कुठे जर वृद्ध असतील, त्यांना जर कुठलीही अडचण असेल तर त्यांनी आमच्याकडेही संपर्क साधला तरी आम्ही त्यांना नक्की मदत करू, किंवा डॉक्टर जलील परकार साहेबांकडे जर गेले तर ह्या एक चांगल्या वातावरणात ते राहू शकतात. आणि मी मी हे बघितल्यानंतर खरोखर एक समाधान झालं की एक चांगल्या पद्धतीने आमच्या ह्या डॉक्टर जलील साहेबांनी हे वृद्धाश्रम काढलं, तेव्हा माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्यासोबत असतील.
कोकणातील दापोली इथे नुकतीच दापोली विंटर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडली. सायकल संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी दापोली सायकलिंग क्लबने आयोजित केलेल्या या आठव्या सायक्लोथॉन स्पर्धेत सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील एकशे साठहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. यात सात वर्षांच्या बालकांपासून ते ऐंशी वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील सायकलपटू सामील झाले होते. पन्नास किलोमीटरच्या समुद्रकिनारी असलेल्या सुंदर मार्गावरून सायकल चालवत स्पर्धकांनी कोकणच्या निसर्गाचा आणि पर्यटन स्थळांचा अनुभव घेतलाय. या मार्गावर त्यांना विविध कोकणी खाद्यपदार्थांची चव देखील चाखायला मिळाली आहे. पन्नास किलोमीटर किंगफिशर सिनिक रूट, दोनशे किलोमीटर शॉर्ट ली सिटी लूप आणि फन राईड अशा विविध गटांमध्ये ही स्पर्धा झाली. सर्व यशस्वी स्पर्धकांना पदकं आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. पुण्याहून आलेले ऐंशी वर्षीय ज्येष्ठ सायकलवीर गौतम भिंगानिया आणि मुंबईहून सायकल चालवत आलेले विठोबा चव्हाण व अजय सुर्वे हे विशेष आकर्षण ठरले. तसेच दहा वर्षांचा तन्मय नागपुरे आणि बारा वर्षांचा दिशांत पवार यांसारख्या चिमुकल्या सायकलवीरांनी देखील पन्नास किलोमीटरचा मार्ग यशस्वीपणे पूर्ण करत कौतुकास पात्र ठरले आहेत. दापोली शिक्षण संस्था, पोलीस आणि आरोग्य विभागाने या सायक्लोथॉनला सहकार्य केलं, ज्यामुळे हा भव्य सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.